मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे. मुख्यमंत्री साहेब हे जिल्हा अख्ख्या संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण, काका, मामा, दादा जे काही योजना राबवतात आणि कुळगाव बदलापूर त्याचंच एक कित्ता करून लाडका खड्डा ही योजना राबवतात. नगरपालिकेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की दरवर्षी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही कामं देता तेच ते कामं जे पुन्हा निघतात अशा कॉन्ट्रॅक्टरना तुम्ही ब्लॅक लिस्ट करा, तुमच्यात दम असेल तर.
सौ के सौ सौ बेईमान मेरा देश महान, खड्डे वाले भारत की जय हो, खड्डे वाले भारत की जय हो. कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? वैतागाला काल पडलो बाईकवरून, म्हणून बोलतो शंभर ते शंभर बेईमान माझा देश महान, खड्डे वाले भारत की जय हो.
त्या खड्ड्यामध्ये आदळून गाडी आणि मी पडलो. तर मग मला म्हणायचं आहे की रस्त्याचे कामं करतात लोक, पण चार दिवसांनी परत खड्डे पडून जातात. आता असं वाटायला लागलं चंद्रावर जेवढे खड्डे आहेत तेवढे आता रस्त्यावर दिसायला लागले.
नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. पावसाळा आला की बदलापूरकर हैराण होतात ते रस्त्यात असणाऱ्या खड्ड्यांमुळे. बदलापूर शहरात अनेक ठिकाणी रस्त्याला खड्डे पाहायला मिळतात. शहराची वाढती लोकसंख्या पाहता ट्रॅफिकच्या समस्याही दिवसेंदिवस तोंड वर करू पाहत आहेत. बदलापूर शहर संपूर्ण खड्डेमय शहर झाले की काय असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. याच गोष्टीला लक्षात घेत राष्ट्रवादी काँग्रेसचे सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या समोर असलेल्या खड्ड्यांमुळे सावधान, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा लाडका खड्डा येथे आहे असा बॅनर लावत प्रशासनाच्या नाकर्तेपणावरती आक्षेप नोंदवला. यावेळी नागरिकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनवणे यांची ही खास रिपोर्ट.
बदलापूरकरांनो सावधान, कारण कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा लाडका खड्डा येथे आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. सध्या मी उभा आहे बदलापूर पश्चिम आणि पूर्वेला जोडणारा सर्वात महत्वाचा असा स्वातंत्र्यवीर उड्डाण पूल जो आहे तो या ठिकाणी आपण पाहू शकतो की येथे खड्ड्यांचीच मालिका आपल्याला पाहायला मिळते आणि शहरामध्ये खड्डेमय वातावरण सध्या आपल्याला पाहायला मिळते. नागरिकांना तुम्ही कुठेही चालला असाल तर एक ते दोन तास अगोदर निघा, कारण या ठिकाणी तुम्हाला ट्रॅफिकची मोठी समस्यांना सामोरे जावं लागते. याच विषयी आवाज उठवलाय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांनी. खरं तर आपल्याला त्यांच्या मार्फत हा बॅनर इकडे पाहायला मिळतोय की वाहने जे आहे ते सावकाश चालवा, कारण कुळगाव बदलापूरचा लाडका खड्डा येथे आहे. खरं तर असे लाडके खड्डे अनेक आहेत शहरांमध्ये, परंतु आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात, काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. नेमकं काय आहे नागरिकांच्या मनात आणि ती खंत आहे, ती खंत आता व्यक्त होणार आहे. स्वागत आहे, काय सांगाल, लाडका खड्डा शहरांमध्ये अनेक ठिकाणी आहे, काही नागरिक आहेत.
खड्डे वाले भारत की जय हो, सौ के सौ बेईमान, सौ के सौ सौ बेईमान मेरा देश महान, खड्डे वाले भारत की जय हो, खड्डे वाले भारत की जय हो. कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? वैतागाला काल पडलो बाईकवरून, म्हणून बोलतो शंभर ते शंभर बेईमान माझा देश महान, खड्डे वाले भारत की जय हो.
एक एकीकडे काका आपण चंद्रावर चाललोय, परंतु दुसरीकडे रस्त्यावरचे प्रश्न काय मिटत नाही. काय सांगाल सरकारबद्दल?
मिटणारच नाही, हे मिट कधीच मिटणार नाही. जोपर्यंत हे राजकारण गजकारण चालत राहणार तोपर्यंत हा खड्डा कधी बंद होणार नाही. आज रस्ता बनवला नवीन ना, उद्या लगेच खड्डा पडलेला असतो. ह्याच्या मागे काय
कोण याला जबाबदार कोण, प्रशासन की नागरिक?
भ्रष्टाचारी, भ्रष्टाचार. आम्ही पण आम्ही पण जबाबदार आहे. आम्ही बोलत नाही त्यामुळे आम्ही जबाबदार आहे. सर्वात पहिलं म्हणजे आम्ही बोलत नाही, ही आमची कमजोरी आहे आणि हे लोक फायदा उचलतात. आज रस्ता बनवला, उद्या खड्डा. खड्डेवाले भारत की जय हो.
खड्डेवाली भारत की जय हो. खरं तर नागरिकांच्या अतिशय जेन्युइन प्रतिक्रिया आहे की एकीकडे एक तरुणांच्या प्रतिक्रिया देखील जाणून घेऊया. खरं तर हा रोष आहे आणि तो रोष जो आहे तो ठळक वार्ताच्या माध्यमातून आता व्यक्त होतोय. तरुण म्हणून काय वाटतं, काय सांगशील?
सकाळी मी आज कॉलेजला येत होतो, पाऊस तर खूपच पडतोय कालपासून, तर आज सुद्धा पडत होता. तर मग खड्ड्यामध्ये एवढं पाणी होतं, खड्डा रस्त्याच्या लेवलला झाला होता, त्या खड्ड्यामध्ये आदळून गाडी आणि मी पडलो. तर मग मला म्हणायचं आहे की रस्त्यांचे कामं करतात लोक, पण चार दिवसांनी परत खड्डे पडून जातात. आता असं वाटायला लागलं चंद्रावर जेवढे खड्डे आहेत तेवढे आता रस्त्यावर दिसायला लागले.
जेवढे खड्डे चंद्रावर नसतील तेवढे खड्डे बदलापूर शहराच्या रस्त्यावर आहे असं तरुणांच्या भावना आहेत. खरं तर हे तरुण उद्याचं भविष्य आहे आणि आपल्याला पाहायला मिळतंय संपूर्ण शहरच जे आहे ते खड्डेमय झाले की काय, असाच प्रश्न जो आहे सध्या आपल्याला लोक विचारताना पाहायला मिळत आहे. सावधान, कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा लाडका खड्डा येथे आहे. काय सांगाल, काय नेमका सोशली मेसेज तुम्ही या बॅनर मधून देताय?
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण, लाडका दादा, लाडका काका, मामा जे काही असेल ते चालू आहे, योजना चालू आहेत. आता कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या माध्यमातून लाडका खड्डा ही योजना चालू आहे असं बदलापूर करायला का वाटतंय आणि त्याचं फलित ते तुम्ही आपणही बघताय. कारण दरवर्षी पावसाळ्यात गेल्या वर्षा गेल्या कित्येक वर्षापासून त्याच त्या ठिकाणी खड्डे पडतात, तोच भाग तोच एरिया तिथंच खड्डा पडतो. पण लाडका खड्डा हा यांचं उत्पन्नाचं साधन झालेलं आहे नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि कर्मचाऱ्यांचं आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांचं. आता हे सगळे कॉन्ट्रॅक्टर लोक बदलापूरला लूट लूट लुटतात, ओरबडतात आणि याची प्रचिती हे चारी बाजूला बदलापूर शहरात खड्डे पडलेले आहेत. वाहतूक नियंत्रणात नाहीये, ट्रॅफिक असतो जिकडे तिकडे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, सगळे प्रश्नच प्रश्न आहेत आणि याला जबाबदार नागरिक आहेत, कारण की नागरिक सुजान लोकप्रतिनिधीला निवडून देत नाहीयेत. लोक त्यांच्याकडनं अपेक्षा करून सोडून द्या, त्यांना व्यवस्थित धाऱ्यावर धरा. आमचे प्रश्न तुम्ही कुठं मांडता काय म्हणता तो प्रश्न नाही, पण सुविधा लोकांना मिळत नाहीयेत ही वस्तुस्थिती आहे. कारण की तुम्ही बघता दरवर्षी बदलापूर शहरात चारही बाजूनं खड्ड्यांचं साम्राज्य आहे. मुख्यमंत्र्यांचा जिल्हा आहे, मुख्यमंत्री साहेब हे जिल्हा अख्ख्या संपूर्ण राज्यामध्ये लाडकी बहीण, काका, मामा, दादा जे काही योजना राबवतात आणि कुळगाव बदलापूर त्याचंच एक कित्ता करून लाडका खड्डा ही योजना राबवत आहे. म्हणून त्या दिवशी आम्ही सांगितलं की नागरिकांना थोडं ये जा करताना सावधान बाबांनो, कुठं पडसाल, मुलं आहेत शाळेचे, म्हातारे कुतारे जे असतात त्या लाडका खड्डा इथे पडलेला आहे, जाताना सावधान राहा.
निश्चितच आपण पाहिलं तर लाडका खड्डा योजना सरकार राबवते की काय असा खोचक इशारा जणू काही अविनाश देशमुख यांनी दिलाय. लाडका खड्ड्यांमध्ये अनेक नागरिकांना लाभ भेटतोय, ते पडतायत, त्यांना हानी देखील होते. काय आवाहन कराल, प्रशासन कुठे चालले? कारण एकीकडे शहात्तर वर्षानंतर देखील इकडच्या प्रशासनाला मूलभूत अधिकार सोडवता आले नाही.
आपल्याच नेत्यांनी इंग्रजांपेक्षा जास्त आपल्याला लुटलं असं वाटतं का?
ते प्रश्न असा आहे की खड्डे आहेत ना, हे खड्डे उदरनिर्वाहाचे साधन झालेलं आहे आणि खड्डे पडायची पावसाळ्याची वाट बघतात. मी नेहमी बोलतो, ते पावसाळा चालू व्हायच्या अगोदर मेंढक कसे बाहेर पडतात जमिनीतून, तशा प्रकारचे कॉन्ट्रॅक्टर तयार असतात आपलं सगळं साहित्य घेऊन. ते कधी खड रस्त्यावर खड्डे पडतात आणि कधी आम्ही बुजवतो आणि कधी त्यातून आपलं उत्पन्नाचं साधन होतात. पण तो असा कधीच विचार करत नाही की हा रस्ता एक वेळा जर मी चांगला केला की पुढचे पाच वर्ष या रस्त्याला एकही साधा खड्डा पडणार नाही, याची ते गाही ग्वाही आणि कॉन्ट्रॅक्ट येत नाही. मी नगरपालिकेला तुमच्या माध्यमातून विनंती करतो की दरवर्षी ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही कामं देता तेच ते कामं जे पुन्हा निघतात अशा कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही ब्लॅक लिस्ट करा, तुमच्यात दम असेल तर. अदरवाईज जनता एक दिवस तुम्हाला धडा शिकवेल. आणि मी तर सुरुवात केलीच आहे, हातोडा मारो आंदोलन हे आमचं चालू राहणारच आहे.
निश्चितच जर आपण पाहिलं तर शहरात विविध ठिकाणी आपल्याला जागोजागी खड्डे पाहायला मिळतात. खरं तर पावसाळा येतो, रस्त्यांची डागडुजी देखील केली जाते, परंतु पुन्हा काही दिवसांमध्ये वातावरण जे आहे ते जैसे थेच पाहायला मिळते. खरं तर याला जबाबदार प्रशासन देखील आहे, कॉन्ट्रॅक्टर देखील आहे की ते निकृष्ट दर्जाचं काम जे करून शहरातल्या नागरिकांना नाहक असा त्रास देत आहेत. खरं तर एखादा बळी गेल्यानंतर प्रशासनाला जाग येणार आहे का असा प्रश्न सध्या उपस्थित होतोय. प्रशासन याकडे कशा प्रकारे पाहत आहे आणि लाडका खड्डा लवकरच मिटेल का असा प्रश्न जो आहे तो बदलापूरची जनता विचारताना पाहायला मिळतोय. तुमच्या परिसरात देखील लाडके खड्डे असतील तर तुम्ही देखील आम्हाला कळवा, आम्ही त्या लाडकी खड्डा योजनांमार्फत नक्कीच लोकांपर्यंत पोहोचवू. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, thalakvarta Badlapur.